नमस्कार मित्रांनो, फक्त 1 रुपयामध्ये 30 गृह उपयोगी वस्तूचा संच राज्य सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. उद्यापासून जे लाभार्थी यामध्ये अर्ज करतील अशा लाभार्थ्यांना वाटप होणार आहे. मित्रांनो, खरंच 1 रुपयामध्ये गृह उपयोगी 30 वस्तूचा संच जो आहे छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हे आणि नागपूर विभागातील सर्व जिल्हे यामध्ये पात्र ठरवण्यात आलेले आहेत. कोणकोणत्या वस्तू 30 आहेत हे समजून घेऊया. यासाठी कोणती योजना आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. 1 रुपयामध्ये तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर कोणत्या ठिकाणी हा अर्ज करायचा आहे, यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, सध्या अर्ज सुरू झालेले आहेत. मित्रांनो, फक्त या गृह उपयोगी संचच तुम्हाला या योजनेअंतर्गत दिलं जाणार नाही, तर 2,500पासून ते 10 लाख रुपयापर्यंत या योजनेमध्ये लाभार्थ्यांना लाभ दिला जात आहे. भरपूर असे लाभार्थी या योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत. कोणती योजना आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे, या ठिकाणी पूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण कोणकोणत्या 30 वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहेत या संदर्भात माहिती जाणून घेऊया. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. यामध्ये 4 ताट, 8 वाट्या, पाण्याचा ग्लास 4, पातेले झाकणासह 3, मोठा चमचा भात वाटपाकरिता 1, मोठा चमचा वरण वाटपाकरिता 1, पाण्याचा जग 2 लिटरचा 1, मसाला डब्बा 7 भागचा 1, डब्बा झाकणासह 14 इंचीचा 1, 16 इंचीचा 1 आणि 18 इंचीचा 1, एक परात, प्रेशर कुकर 5 लिटरचा स्टीलचा 1, कढई स्टीलची 1, स्टीलची टाकी मोठी झाकणासह व त्यासोबत वगराळासह 1. तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर गुगलमध्ये mahabocw.in या नावाने सर्च करा. पहिली वेबसाईट दिसेल, त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर हा पेज ओपन झालेला दिसेल. या पेजवरून तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करता येईल. त्यानंतर जर तुम्हाला क्लेम करायचं असेल, क्लेमसुद्धा तुम्हाला याच पोर्टलच्या माध्यमातून करता येणार आहे. तुम्ही जी नोंदणी केलेली आहे त्याचा जर रिन्युअल करायचं असेल तर तुम्हाला अर्ज याच पेजवरून करता येणार आहे. त्यानंतर अपडेट तुमचं फॉर्म करायचं असेल तर तुम्हाला याच पेजच्या माध्यमातून करता येणार आहे. प्रोफाईलसुद्धा तुम्हाला याच पेजवरून पाहता येणार आहे. आता कल्याणकारी योजनेमध्ये कोणकोणते लाभ आहेत हे समजून घेऊया.
मित्रांनो बघा, कल्याणकारी योजनेमध्ये सामाजिक सुरक्षा म्हणून पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी तुम्हाला 30,000 रुपयांचा लाभ या योजनेअंतर्गत दिला जातो. मध्यम भोजन योजना सुद्धा या योजनेमध्ये जे लाभार्थी नोंदणी केलेली आहेत अशा लाभार्थ्यांना लाभ दिलं जातं. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ सुद्धा या लाभार्थ्यांना दिलं जातं. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना सुद्धा या लाभार्थ्यांना दिली जाते. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ सुद्धा या लाभार्थ्यांना दिलं जातं. पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना सुद्धा या लाभार्थ्यांना दिलं जातं. आता शैक्षणिकमध्ये कशा पद्धतीने लाभ या योजनेमध्ये दिलं जातं? या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 मुलासाठी लागू आहे. यामध्ये बघा, इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी 2,500 रुपयांचा लाभ दिला जातो. इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यासाठी प्रतिवर्षी 5,000 रुपयांचा लाभ दिला जातो. किमान 75% अथवा अधिक उपस्थिती आवश्यक आहे. आता त्यानंतर तुमचा मुलगा दहावी किंवा बारावीला 50% पेक्षा जास्त गुण जर घेतलेला असेल तर त्यासाठी 10,000 रुपयांचा लाभ दिला जातो. त्यानंतर इयत्ता अकरावीमध्ये किंवा बारावीमध्ये जेव्हा तुमचा विद्यार्थी जाईल तेव्हा प्रति वर्षासाठी 10,000 रुपयांचा लाभ लाभार्थ्यांना दिलं जातं त्या विद्यार्थ्यांना. त्यानंतर पदवी जर अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी 20,000 रुपयांचा लाभ यामध्ये दिला जातो. त्यानंतर वैद्यकीय पदवीकरिता जर तुमचा मुलगा डॉक्टर असेल, MBBS, MD जर होत असेल तर यासाठी प्रतिवर्षी 1 लाख रुपयांचा लाभ दिला जातो. इंजिनियरमध्ये तुमचा जर विद्यार्थी इथं ॲडमिशन घेतला असेल फर्स्ट इयरसाठी 60,000 रुपये, सेकंड इयरसाठी 60,000 रुपये, थर्ड इयरसाठी 60,000 रुपये, फोर्थ इयरसाठी 60,000 रुपये अशा पद्धतीने त्या लाभार्थ्यांना दिलं जातं लाभ. नोंदणी करत कामगारच्या पत्नीला सुद्धा ही योजना लागू आहे. मित्रांनो, आता यामध्ये जे शासनाच्या विविध भरपूर अशा योजना आहेत, MSCIT तुमचा मुलगा जर केला असेल तर त्यासाठी सुद्धा लाभ दिला जातं. नैसर्गिक प्रसूती जर तुमच्या पत्नीचा इथं नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर त्यासाठी 15,000 रुपयांचा लाभ दिला जातो. सीझर झाला असेल तर त्यासाठी 20,000 रुपयांचा लाभ दिला जातो. गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपयांची मदत तुम्हाला यामध्ये दिली जाते. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया जर तुम्ही केलात तर यामध्ये 1 लाख रुपये मुदत ठेव म्हणून त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत दिली जाते. त्यानंतर 2 लाख रुपये 75% किंवा कायमचे अपंगत्व जर झाला तर तुम्हाला 2 लाख रुपयांची मदत या योजनेअंतर्गत दिली जाते. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ सुद्धा या लाभार्थ्यांना दिलं जातं. आरोग्य तपासणी करणे सुद्धा बंधनकारक आहे. आता आर्थिक जी आहे यामध्ये मदत दिली जाणारी, कामगाराच्या कामावर असताना मृत्यू झाल्यास 5 लाख रुपयांचा या ठिकाणी वारसांना मदत दिलं जातं. कामगाराच्या नैसर्गिक मृत्यू जर झाला तर त्यासाठी सुद्धा 2 लाख रुपयांची मदत या लाभार्थ्यांना दिली जाते. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत अर्थसहाय्य म्हणून या ठिकाणी 2 लाख रुपयांची मदत या लाभार्थ्यांना दिली जाते. शहरी भाग असो या ग्रामीण भाग असो दोन्हीसाठी 2 लाख रुपयांची मदत अटल कामगार आवास योजनेअंतर्गत दिली जाते. कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी 10,000 रुपयांचा खर्च म्हणून दिलं जातं. वय जो आहे 50 ते 60 वर्ष असणं आवश्यक आहे. कामगाराचा मृत्यू झाल्यास त्यांचा विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस 24,000 रुपये 5 वर्षासाठी प्रतिवर्षी त्या लाभार्थ्यांना दिलं जातं. गृह कर्जावरील 6 लाख रुपयापर्यंतच्या व्याजाची रक्कम जी आहे किंवा रुपये 2 लाख रुपये यामध्ये सबसिडी लाभार्थ्यांना दिली जाते. 6 लाखापर्यंत यामध्ये जे गृह कर्ज आहे उपलब्ध या योजनेमध्ये आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीचे भरपूर योजना यामध्ये जर तुम्ही नोंदणी केलात तर तुम्हाला लाभ म्हणून दिलं जातं. मित्रांनो, आता यामध्ये तुम्हाला जर अर्ज करायचे असेल तर अर्जासाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी तुमची जी पात्रता आहे ती काय आहे हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर तुमच्याकडे कागदपत्रे कोणकोणते असणं आवश्यक आहे हे समजून घ्या. नोंदणीसाठी पात्रताचे निकष जे आहे 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार यामध्ये पात्र ठरू शकतात. त्यानंतर मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले यामध्ये कामगार असणं आवश्यक आहे. मित्रांनो, भरपूर असे कामगार यामध्ये पात्र ठरू शकतात. याविषयी मी पूर्वीच एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेतलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. आता आवश्यक जे लागणारे कागदपत्रे जे आहेत कोणकोणते आहेत हे समजून घ्या. मंडळात नोंदणी करण्याकरिता फॉर्म व्ही भरून खालील प्रमाणे दस्तऐवज अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. यामध्ये वयाचा पुरावा म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर 90 दिवस काम केल्याचा प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं लागतो. ग्रामसेवककडून किंवा तुम्ही एखाद्या शासकीय कॉन्ट्रॅक्टरकडून तुम्ही हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेऊ शकता. रहिवासी पुरावा म्हणून तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. रेशन कार्ड तुम्ही यासोबत लावू शकता. ओळख पुरावा म्हणून तुम्ही ओळख पुरावा म्हणून आधार कार्डचा तुम्ही वापर करू शकता आणि तुमच्याकडं 3 पासपोर्ट आकाराचे 3 फोटो असणं आवश्यक आहे. आणि यासाठी जी नोंदणी फी आहे फक्त 1 रुपया आहे. 1 रुपयामध्ये सर्व तुम्हाला लाभ या योजनेअंतर्गत दिलं जातं. आता अनेक लाभार्थ्यांना अर्ज पाहिजे, अर्ज जर पाहिजे असेल तर या पोर्टलवरती आल्यानंतर यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्ज या ठिकाणी मिळून जाईल. तो अर्ज पहा कशा पद्धतीने आहे तो तुम्हाला दाखवतो. अर्ज तुमच्यासमोर डाउनलोड यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा यामध्ये अर्ज तुम्हाला दिसेल. हा अर्ज सविस्तररित्या भरून घ्यायचा आहे. भरून घेतल्यानंतर तुम्ही ग्रामसेवककडून हा अर्ज सही स्टॅम्प घेऊन तुम्ही यामध्ये नोंदणी करू शकता. मित्रांनो, हा अर्ज आहे, हा अर्ज तुम्ही सविस्तररित्या भरा किंवा या व्यतिरिक्त दुसरा एक अर्ज आहे, तो अर्ज सुद्धा मी तुम्हाला मागील एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तो अर्ज तुम्ही भरून घ्या म्हणजे तुम्हाला सर्व समजून येणार आहे. हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला या सर्व योजनेचा लाभ 100% दिला जाईल.
मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ग्रह उपयोगी संच जे 30 वस्तू राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जात आहेत, यामध्ये कोणते लाभार्थी आता पात्र असणार आहेत? जे लाभार्थी पूर्वी इमारत बांधकाम कामगार कल्याणकार मंडळ अंतर्गत नोंदणी केलेली आहेत, अशा लाभार्थ्यांना ह्या वस्तू दिले जात आहेत. तुम्ही सुद्धा नोंदणी करून घ्या. येणाऱ्या 1 वर्ष 6 महिन्यामध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ नक्की दिला जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.